Ahmedabad येथील विमान दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या पिंपरी चिंचवड शहरातील 22 वर्षीय इरफान शेख याच्या कुटुंबियांना आता मदत मिळवण्यासाठी पिंपरी चिंचवड शहर भाजपाकडून हालचाली सुरू झाल्यात. आपल्यासोबत स्वतः आमदार अमित गोरखे आहेत. खरं तर आपण पाहतोय दुर्दैवी घटना आहे. आमदारांनी त्या ठिकाणी जाऊन सांत्वन केलेलं आहे. आता कुटुंबांना मदतीची अपेक्षा आहे. तुम्ही मुख्यमंत्र्यांशी देखील बोललात, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळांशी देखील बोललात. नेमकं काय काय म्हणणं आहे तुमचं?
खरं तर अत्यंत दुर्दैवी घटना आहे. पिंपरी चिंचवड शहरातील एक होतकरू तरुण जो त्या ठिकाणी एअर सर्व्हिसेस देत होता आणि त्या ठिकाणी त्याचा दुर्दैवी या अपघातात मृत्यू झाला. त्यामुळे पिंपरी चिंचवडमध्ये सर्व स्तरावर शोककळा पसरलेली आहे आणि आज त्या परिवाराला ताकद देण्याचं काम त्या त्या भागात असलेले आमचे सर्व नगरसेवक, भाजपचे कार्यकर्ते करतायत. मी स्वतः माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या संपर्कात होतो. आमचे तिन्ही आमदार त्या परिवाराच्या संपर्कात आहेत. अमोल पाटणकर जे OSD नेमून दिले आहेत साहेबांनी, ते स्वतःही त्या गुजरातच्या मुख्यमंत्र्यांशी संपर्कात आहेत आणि त्यांना पूर्णपणे धीर देण्याचं काम. आणि सगळ्यात महत्वाचं की 240 त्या ठिकाणी मृतदेह आहेत, त्यातनं DNA taste करून आपला शव त्या ठिकाणी मिळवणं आणि तो लवकरात लवकर इथपर्यंत आणण्यासाठी सर्वतोपरीने मदत आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून करतोय. माननीय मुरली अण्णा मोहोळ असतील, माननीय आमचे फडणवीस साहेब असतील आणि आम्ही चारही आमदार असतील, आमचे अध्यक्ष असतील, भाजप पदाधिकारी असतील, स्थानिक आमचे भाजप पदाधिकाऱ्यांनी त्यांना त्या परिवाराला जेवण देणं असेल आणि त्यांच्याबरोबर सातत्याने राहण्याचं काम करतायत. आणि आज मला असं वाटतं की उद्यापर्यंत ती जे पार्थिव ते शहरामध्ये येईल.
कुटुंबियांशी काय तुमचं बोलणं झालेलं आहे? त्यांच्या काय मागण्या आहेत तुमच्याकडे आमदार?
खरं तर कुटुंबियांशी मी बोललो. कुटुंब मुलाची गेलेल्या आई जी आहे ती पण, तिचा पण बीपी वाढलेला आहे, ती फोनवर बोलू शकत नाही आणि या ठिकाणी घरात फक्त आजी आजोबा आहेत. आज ते मानसिकता त्यांनी प्रचंड त्यांची खचलेली, कारण तरुण त्यांच्या घरातला मुलगा गेलाय. पण त्यांना आत्ता आम्ही प्रचंड मोठ्या प्रमाणात पाठिंबा देण्याचं काम, त्याचबरोबर त्यांना त्यांच्या घरामध्ये जाऊन त्यांना सांभाळण्याचं काम आमचे सर्व कार्यकर्ते करतायत आणि त्यांना सर्वोत्तमपणे मदत खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही करतोय.
निश्चितच पाहतोय आपण आपल्यासोबत आता अमित गोरखे आमदार होते आणि आपण पाहतोय मुख्यमंत्री असतील, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ असतील यांच्याशी बातचीत करून जे आहे लवकरात लवकर त्या कुटुंबियांना मदत मिळवून देण्याचं जे आहे आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.